हाय नमस्कार, मी सुनंदा माळी. चला तुम्हाला मी काय रेसिपी बनवते ते दाखवते. हा बघा, हा एक दुधी मी इथं किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा, एक टमाटा, एक बटाटा, हिरव्या मिरच्या, दही, अद्रक लसूण घेतले आणि एक गाजरसुद्धा इथं किसून घेतलेला आहे. कांदा, टमाटा, बटाटा, गाजर आणि दुधडी अशा प्रकारे मी हे सर्व काही मोठ्या घिसणीने किसून घेतलेले आहे. तर चला आता हे चॉपिंगमध्ये मी कांदा पातीचे डोके टाकलेले आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, अद्रक टाकलं. त्यानंतर आपल्याला इथं लसूण भरपूर असा टाकायचा आहे. लसूणमुळे छान चव येते आणि थंडीचं छान राहतं लसूण जास्त वापरलेला. तर हे मी आता चॉपिंग करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर मी हा किसलेला बटाटा स्वच्छ धुवून इथं कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. हे दुधडीचं आणि हे बघा, हे बटाट्याचे एक बटाटा किसून घेतलेला आहे आणि दुधडी एक छोटीशी दुधडी किसून घेतलेली. त्यानंतर हा गाजर किसलेला आहे, एक गाजर किसलेला आहे. हा कांदा किसून घेतला आहे. हा एक टमाटा सुद्धा किसूनच घेतलेला आहे. हे बघा, असं आदर बदर झालेले. आता आपल्याला ना इथं वाटाणे सुद्धा थोडी चॉपिंग करून घ्यायची आणि याच्यामध्ये ना खूप मस्त असं बारीक होऊन जातं. आणि हे वाटाणे बघा, मी असं निवडून ठेवून देते, असा डब्बा भरून ठेवून देते. म्हणजे कधी आपल्याला घाई घाई राहिली ना तर काढून बनवायचंच राहतं, टेन्शन राहत नाही निवडायचं त्यासाठी. तर हे सुद्धा मी आता चॉपिंगच करून घेणार आहे. याच्यामध्ये खूप छान मस्त असं जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, असं होऊन जातं. आपल्याला जसं लागतं ना तसं याच्यामध्ये एवढं मिक्सर लावायचं पण झंझट राहत नाही. हे बघा, अशा प्रकारे हे मस्तपैकी आता झालेले. आता हे सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि खूप छान राहत आहे. म्हणजे आपले कसं मुलं असतात आपल्या घरामध्ये, खात नाही ते असं गाजर म्हणा, असं वाटाणे वगैरे असं काही खात नाही ना, तर असं पराठे बनवा तुम्ही, त्यांच्या पोटामध्ये हा सर्व काही भाजीपाला पराठ्यामुळे जातो. त्यासाठी हा सर्व भाजीपाला मी इथे वापरलेला आहे. तर आपल्याला इथं आता याच्यामध्ये बघा मी काय काय साहित्य टाकते ते सुद्धा आता मग तुम्हाला दाखवते. आणि बघा टेक्स्चर किती छान दिसतं याचावाला. तर आता आपल्याला इथं आधी चटणी टाकून घ्यायची.
ही बघा, ही चटणी टाकली, हळद टाकली, तिखट फिकट चटणी, थोडासा चाट मसाला, थोडं जिरं, त्यानंतर ही कस्तुरी मेथी थोडी क्रॅश करून टाकायची आपल्याला हातावर. याची चव खूप छान राहते म्हणून तुम्ही हे कस्तुरी मेथीच्या पुरीसुद्धा बनवू शकता, खूपच छान लागतात चहासोबत. आता एक वाटी दही मी इथं टाकणार आहे. हे बघा, खूपच छान दिसायलाच किती सुंदर दिसतंय, खायला तर अप्रतिम असतं. याला पाणी टाकायची जरूरत राहत नाही, लागलं तर टाकलं, पण सहसा पाणी लागतच नाही. तर बघा, माझे हे काचेचे सर्व काही बॉल मी असं समोरच ठेवलेले राहते, म्हणजे पटकन घ्यायला होतं. आपल्याला बेसन वगैरे काहीच इथं लागणार नाही. सर्व कडधान्य, डाळी, सर्व काही पीठ मिक्स करून दळलेलं आहे, ते आपल्याला इथं यूज करायचं आहे.
आता इथं चटणी टाकली, हळद टाकली, थोडंसं जिरं टाकलं, कस्तुरी मेथी टाकली, त्यानंतर दही टाकली एक वाटी. आता हे सर्व काही कडधान्याचं पीठ आहे बघा. सर्व धान्य आणि सर्व डाळी मिक्स करून हे दळलेले आहे. वानवड्यामध्ये भेटले इथे आम्हाला, सांगू नाही शकत कोणी दिलेले, पण वानवड्यामध्ये भेटले. आता हे दोन वाट्या टाकते मी. हे बघा, घरी तयार केलं असताना तुम्हाला व्हिडिओ नक्की टाकला असता मी. हे दोन वाट्या पीठ, याच्यामध्ये दुसरं कोणतंच टाकायची गरज नाही आहे, कारण की याच्यामध्ये ऑलरेडी सर्व डाळ्या आणि सर्व धान्य पण आहे. ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, दादर आणि मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ सर्व काही आहे. त्याच्यापासून हे तयार केलेलं हे पीठ. आता आपल्याला चवीनुसार मीठ, आता पाणी लागेल तर टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. हे ना बिना पाण्याचं पण ऑलरेडी होऊन जातं ते.
असं हे याला पाण्याची अजिबात गरज राहत नाही, बिना पाण्याच्या छान मस्त असं गोळा तयार होऊन जातो. आणि आपल्याला लाटून वगैरे किंवा रुमालवरती असं काही करायचं नाही, तव्यावरच पटापट थापले जातात हे. आता तुम्ही बघू शकणार मी कसं बनवते ते. आता याला ना दहा मिनटं तरी आपल्याला मुरायसाठी ठेवायचं आहे. सगळा गोळा काय तयार करून, पूर्ण गोळा तयार करून मी आता याला झाकणाने झाकून देणार आहे दहा मिनिटासाठी.
आणि हे पीठ आहे ना तुम्ही सुद्धा बनवू शकता. मी एकदा तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, मी सुद्धा बनवेल घरी, मी सुद्धा हे बनवलेलं नाही आहे. पण
चला आपले दहा मिनटं झालेले, बघू आपलं पीठ तयार झालं की नाही. छान मस्त मुरून झालेलं आहे. आता मी अशा प्रकारे सर्व काही पूर्ण नवीन मिक्स करून घेणार आहे, कारण पीठ मुरलं गेलेलं आहे मस्त, त्यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा धपाटा लागणार आहे ना तेवढंच पीठ घ्यायचं आहे. मला मी मोठेसुद्धा करून घेते, छोटेसुद्धा करून घेते. तर मी हा एवढा गोळा घेतलेला आहे, एक चपातीचा गोळा एवढा गोळा घेतला आहे मी, आणि चपाती एवढाच करणार आहे मी धपाटा. तर अशा प्रकारे मस्तपैकी असं गोल आकार आहे. आणि तुम्हाला जास्त जर गोल लागत असेल तर उन्हातल्याच्या साहाय्याने आजूबाजू क कडीने असं गोल करून घ्यायचं आहे. मी हातानेच करून घेते, तरीसुद्धा बघा किती छान मस्त असं गोल आलेला आहे ना, खूपच छान. आता पलटून द्यायचं आहे. थोडंसं ब्रशने याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण खरपूस असा होऊन जातो तो आणि खायला मस्त असं खूप छान लागतो असं खरपूस धपाटा. ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे, दोघं बाजूंनी असं तेल लावून घ्यायचं आहे. बघा तुम्ही एकदा तरी करून बघा, आणि काही वेळ लागत नाही आणि सर्व काही साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं, कारण की गाजर, कांदा, टमाटे, बटाटे सर्व काही आपल्या घरात असतंच आणि काही एवढं महाग वस्तू नाही आहे ते. कितीही घरी बसलं ना तरीसुद्धा आपण बनवू शकतो आणि आणू शकतो हे वस्तू. आणि आता तर बाजारात सध्या टमाटे, गाजर सर्व काही थोडं स्वस्तच आहे. आणि तुम्ही बघू शकता एकच नंबर असा धपाटा आपला इथं झालेला आहे, खूपच छान तुम्ही बघू शकता.
परत आपल्याला हा दुसरा पण तसाच करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला हा सुद्धा तसा करून दाखवणार आहे. बघा, असं पटकनच थापला पण जातो तो, काहीच काही वेळ पण लागत नाही त्याला थापायला. आता पलटून द्यायचा आहे, परत पलटून द्यायचं आहे. उलट पलट करायचं राहिलं म्हणजे दोन्ही बाजूंनी ना त्या आतला भाजीपाला असतो ना तो खूप छान प्रकारे असतो, खरपूसून जातो तो पण आणि खायला खूप छान लागतात. मग परत ब्रशने तेल लावून घ्यायचे दोघी बाजूंना, दोघी साईडनं तेल लावून घ्यायचे आणि असं थोडंसं दाबलं की मस्त मधला भाजीपाला पण असा दाबला जातो आणि छान असं कुरकुरीत होतो तो आणि खायला खूप मस्त टेस्ट वेगळीच येते त्याची. आपल्याला असं वाटतं ना मग परत परत तेच खायची इच्छा होते. हा बघा, तुम्ही बघू शकता ना, भाजीपाला जास्त आहे आणि पीठ थोडं कमीच टाकलेलं आहे. मी दोनच छोट्या छोट्या वाट्या पीठ टाकलेलं आहे. हा पण आता मी इथं काढून घेते. असं खरपूस असं शेकून घ्यायचं आहे मस्तपैकी, घाई करायची नाही, थोडा वेळ लागतो तर चालतं. हा बघा, हा पण किती सुंदर दिसतोय ना, छान.
उलट भारी दिसतंय याच्यात.
हम्म.
पूर्ण येते क्लीन.
तर आता मी हे सर्व करते सर्वांना एक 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 पटापट गरम करून करून.
जाऊ दे, असेच करले नंतर.
हा पण मी आता असाच करून घेते. बनवायला पण वेळ लागत नाही आणि अगदी इतकी म्हणजे हौस येते ना बनवायला, तर कितीही पीठ राहिलं ना तुम्हाला कंटाळाच येणार नाही बनवायचा सुद्धा, खाणाऱ्यांना सुद्धा कंटाळा येणार नाही आणि बनवणाऱ्यांना सुद्धा नाही. आणि आपल्याला कसं असतं, कोणाला पण असं चांगलं करून खाऊ घालायला खूप म्हणजे चांगलं वाटतं की नाही बाई याने खायला पाहिजे काहीतरी चांगलं. मला तर स्वयंपाक करायचं खूप आवडतं. काम म्हणजे काम करायला मला कोणतंही काम करायला खूपच आवडतं. मला फक्त भांडे रचायला आणि कपडे सुकायला टाकायला हे दोनच गोष्टींचा कंटाळा येतो. मग सर्व काही काम मला करायला आवडतं, मी कधी कंटाळा करत नाही. बघा, हा पण तिसरा तुम्हाला करून दाखवलेला आहे मी, तो पण आता यांना देते. आपण गरम गरम बनवत जायचं, खाणारे खात जातात आणि हे ठेपले ना गरम गरमच छान लागतात.
ठेपले म्हणा तुम्ही, धपाटे म्हणा तुम्ही, खूप छान. हा सुद्धा तुम्हाला मी इथं बनवून दाखवलेला आहे. कोंडईसुद्धा म्हणतात याला, कोंडई कोंडईसुद्धा तुम्ही म्हणू शकता. हा बघा, हा सुद्धा खूपच छान झालेला आहे. हा सुद्धा गेला. इतके छान बनतात ना ते, ते आपल्याला बनवायला सुद्धा त्यांना धीर राहत नाही, इतके पटापट खातात. हा पण झाला. हा आता शेवटचा बघा, तुम्ही मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि चला, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा के करा. नाही केलं असेल तुम्ही सबस्क्राईब तर सबस्क्राईबसुद्धा करा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा, तोपर्यंत बाय.